नमस्कार. आज आपण एका खूप खूप इंटरेस्टिंग आणि खोल प्रश्नावर बोलणार आहोत की आपण नक्की कोण आहोत, म्हणजे आपण इथे या जगात का आलो आहोत? या प्रश्नांची उत्तरं शोधायला परमहंस योगानंद यांच्या शिकवणीवर आधारित एका यूट्यूब व्हिडिओतील काही मुद्दे आपण पाहूया. काय वाटतं?
हो, नक्कीच. हा खूप खूप मूलभूत प्रश्न आहे, नाही का?
अगदी.
तर व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच एक विचार मांडलाय की आत्मा जगात येतो, पण कोणत्या मजबुरीने नाही, शिक्षा म्हणून नाही.
हां.
त्याचा एक क्लिअर उद्देश आहे म्हणे, स्वतःला अनुभवणे.
बरोबर. हे खूप महत्वाचं आहे. जसं जसं आपल्याला आरशाची गरज पडते स्वतःला पाहायला, तसंच आत्म्याला स्वतःचं अस्तित्व अनुभवायला या जगाची गरज आहे.
हो.
हे जग म्हणजे जणू आरसाच.
अच्छा, म्हणजे परमात्मा आणि आत्मा एक असताना तेव्हा आत्मा फक्त आहे.
हम्म. हम्म.
त्याला अस्तित्व आहे, पण त्याचा अनुभव नाहीये.
ओके.
पण जगात आल्यावर ह्या वेगवेगळ्या रूपांमध्ये, परिस्थितीतून त्याला ते असणं अनुभवता येतं. हे जग म्हणजे एक मोठी प्रयोगशाळा आहे असं समजा.
कळलं. हो.
परमात्म्याला ज्ञान आहेच, पण तो आत्म्याच्या माध्यमातून स्वतःला अनुभवू पाहतोय.
कळलं. पण मग अ, एक प्रश्न येतो मनात की जगात आल्यावर आत्मा आपलं मूळ रूप विसरतो कसा? हा विसर का पडतो?
हम्म. त्यालाच त्यालाच योगानंदजी माया म्हणतात.
माया.
हो, माया म्हणजे फक्त भरम नाहीये. ती एक अम, काय म्हणतात त्याला, एक दिव्य शक्ती आहे. एक पडदा आहे जो सत्य तात्पुरतं झाकून टाकतो.
जसं ढग सूर्याला झाकतात तसं.
अगदी तसेच. व्हिडिओत हेच उदाहरण आहे. आत्मा शरीर धारण करतो तेव्हा इच्छा, भीती, मोह, अहंकार या सगळ्या भावना, विचार या ढगांसारख्या त्याच्या मूळ चेतनेला झाकून टाकतात.
अच्छा.
आणि ही विस्मृती म्हणजे शिक्षा नाहीये, हे परत लक्षात घ्या. हा त्या प्रवासाचाच, त्या अनुभवाच्या खेळाचाच एक भाग आहे.
का? म्हणजे विसरल्यामुळे काय होतं?
कारण जर आठवण तशीच राहिली तर मग शोधायची इच्छा कशी होईल? परत जाण्याची तळमळ कुठून येईल?
अच्छा, म्हणजे जे दुःख आहे, जे अडचणी येतात, त्रास होतो, हे सगळं मग ह्या विसरण्यामुळे.
बरोबर. ते त्याचे परिणाम आहेत. आणि गंमत म्हणजे ह्याच अनुभवांमुळे, ह्याच दुःखामुळे आत्म्यामध्ये मी कोण आहे हा प्रश्न निर्माण होतो.
हम्म.
हीच जागृतीची पहिली पायरी आहे, नाही का?
खरंय. मग इथून पुढे काय? म्हणजे यातून बाहेर पडायला?
इथेच साधनेचं महत्त्व येतं. योगानंदजींनी तीन मुख्य मार्गांवर भर दिलाय आणि त्यांचं संतुलन महत्वाचं आहे.
कोणते तीन मार्ग?
एक म्हणजे ध्यान, विशेषतः क्रियायोग, ज्यात श्वासावर नियंत्रण मिळवून चेतनेला आत वळवतात.
श्वास. हम्म.
दुसरं म्हणजे भक्ती, प्रेम आणि समर्पणातून मायेचे ते पडदे, ते पाश तोडायचे.
आणि तिसरं?
तिसरं कर्मयोग, म्हणजे सेवा, पण फळाची अपेक्षा न ठेवता, अहंकार बाजूला ठेवून.
ओके. ध्यान, भक्ती, कर्मयोग.
हो, आणि ह्यात सातत्य आणि संयम खूप महत्वाचे आहेत, कारण हा काही सोपा प्रवास नाहीये.
नक्कीच.
पण मग अनेकांना वाटतं की ह्या सगळ्यासाठी जगाचा त्याग करावा लागतो, म्हणजे संन्यास घ्यावा लागतो. हे खरं आहे का?
नाही नाही, योगानंदजींची भूमिका इथे खूप प्रॅक्टिकल आहे, खूप व्यावहारिक आहे.
अच्छा.
ते म्हणतात खरा त्याग बाहेरच्या वस्तूंचा नाही करायचा, आतला करायचा, आसक्तीचा, अहंकाराचा.
म्हणजे जगात राहूनही हे शक्य आहे.
अगदी. आपली सगळी कर्तव्य पार पाडूनही आत्मिक प्रगती करता येते. यालाच ते गृहस्थ जीवनातील योग म्हणतात.
हे महत्वाचं आहे.
हो, मेन गोष्ट आहे ती आंतरिक अलिप्तता, म्हणजे जगात राहायचं पण मनाने चिकटायचं नाही. व्हिडिओतलं ते उदाहरण छान आहे, जसा एखादा नट रंगमंचावर राजा बनतो, त्याला माहितीये की तो राजा नाहीये, पण तो भूमिका उत्तम करतो.
हां.
तसंच जगात वावरायचं, हे माझं खरं स्वरूप नाही, मी याहून वेगळा आहे, ही जाणीव ठेवून.
आणि हे साधण्यासाठी कर्मयोग महत्वाचा ठरतो. फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणं.
एक्झॅक्टली. जेव्हा मी करतोय, मी केलं हा भाव जातो ना, तेव्हा अहंकार विरघळतो आणि आत्मा आपल्या मूळ स्वरूपाच्या जवळ जायला लागतो.
हां. म्हणजे ध्यान स्थिरता देतं, भक्ती प्रेम वाढवते आणि सेवा अहंकार कमी करते, असं काहीसं?
अगदी. त्यामुळे तिन्हीचा समन्वय गरजेचा आहे.
तर एकंदरीत ह्या चर्चेतून असं लक्षात येतंय की आत्मा इथे येतो स्वतःला अनुभवायला.
हं. हो.
मग मायेमुळे तो स्वतःला विसरतो, त्यामुळे दुःख येतं.
बरोबर.
पण तेच दुःख त्याला जागं करतं आणि साधनेतून तो परत मूळ स्वरूपाकडे जायचा प्रयत्न करतो.
हं.
आणि हे सगळं जगात राहून, आपली कामं करत, आतून अलिप्त राहूनही शक्य आहे.
अगदी बरोबर. परफेक्ट सारांश आहे हा. आणि जाता जाता एक विचार, एक प्रश्न सोडून जाते.
बोला.
जर आत्मा अनुभव घेण्यासाठी जगात येत असेल, तर मग मुक्ती हे अंतिम ध्येय का? म्हणजे परत परमात्म्यात विलीन होणं. अनुभवाचं एक चक्र पूर्ण झाल्यावर आत्मा परत येतो का अनुभव घ्यायला, की त्याचं अस्तित्व कायमचं विलीन होतं?
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.
हो, यावर विचार करायला हरकत नाही.